नमस्कार शेतकरी मंडळी, राज्यातील शेतकरी वर्गाला कर्जमाफीची प्रतीक्षा असताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरकारची स्पष्ट भूमिका मांडली आहे. महाविकास आघाडी सरकारच्या घोषणापत्रात दिलेल्या कर्जमाफीच्या आश्वासनाची पूर्तता निश्चितपणे केली जाईल असे आश्वासन देताना त्यांनी सध्याच्या परिस्थितीत शेतकऱ्यांच्या खात्यात थेट आर्थिक मदत पोहोचवणे हे सरकारचे प्राथमिक उद्दिष्ट असल्याचे स्पष्ट केले आहे. ओल्या दुष्काळामुळे त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना तात्काळ दिलासा देणे गरजेचे असल्याचे फडणवीस यांचे म्हणणे आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफीच्या मुद्द्यावर भाष्य करताना सांगितले की, आमच्या घोषणापत्रात शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देण्याचे वचन दिलेले आहे आणि त्या वचनाचा आम्ही पूर्णपणे आदर करू. या आश्वासनाची अंमलबजावणी कशी आणि कधी व्हावी यासाठी राज्य सरकारने एक विशेष समिती नेमली असून ती सध्या सखोल अभ्यास करत आहे. कर्जमाफी हा निर्णय सतत घेता येणारा नसल्याने तो अधिकाधिक परिणामकारक कसा होईल याकडे सरकारचे लक्ष केंद्रित आहे. फडणवीस यांनी यावेळी महत्त्वाचा मुद्दा मांडला, ही कर्जमाफी वारंवार जाहीर करता येत नाही, म्हणून ती जेव्हा राबवायची तेव्हा त्याचा कमाल फायदा शेतकऱ्यांना मिळावा असा सरकारचा प्रयत्न आहे. या उद्देशाने गठीत केलेली समिती विविध पैलूंचा विचार करून योग्य धोरण आखण्याच्या दिशेने काम करत असल्याचे त्यांनी नमूद केले. येत्या हिवाळी अधिवेशनात कर्जमाफीची घोषणा होणार का या प्रश्नावर त्यांनी सांगितले की सध्या शेतकऱ्यांसाठी सर्वात जरुरीचे म्हणजे त्यांच्या बँक खात्यात तातडीची आर्थिक मदत पोहोचणे हे आहे.
मुख्यमंत्र्यांनी आणखी एक महत्त्वाचा मुद्दा स्पष्ट केला की आता शेतकऱ्यांनी खरीप हंगामासाठी घेतलेले कर्ज फेडण्याची वेळ पुढच्या वर्षी येईल. अशा परिस्थितीत आत्ता त्यांना ताबडतोब आर्थिक सहाय्य देणे हे अधिक महत्त्वाचे ठरते. बँक खात्यात थेट रक्कम जमा करून शेतकऱ्यांना दिलासा देणे ही सरकारची पहिली प्राथमिकता असल्याचे फडणवीस यांनी ठामपणे सांगितले. या निर्णयामागे शेतकऱ्यांची सध्याची आर्थिक कोंडी लक्षात घेतलेली असून त्यांना त्वरित मदत पुरवण्यावर भर देण्यात येत आहे. मराठवाड्यातील शेतकऱ्यांना पीएम केअर फंडातून मदत द्यावी या मागणीवर प्रतिक्रिया देताना फडणवीस यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या कारभारावर टीका केली. त्यांनी आठवण करून दिली की ठाकरे यांनी कोविड काळात पीएम केअर फंडाप्रमाणेच एक फंड स्थापन केला होता आणि केंद्राने त्याला मान्यताही दिली होती. या फंडात सुमारे सहाशे कोटी रुपये जमा झाले होते, परंतु त्यातील एकही रुपया खर्च केला गेला नाही असा आरोप त्यांनी केला आहे. फडणवीस यांनी पुढे सांगितले की आता ही गंमत अशी झाली आहे की सीएजीच्या नियमांनुसार कोविडसाठी तयार झालेला हा फंड इतर कोणत्याही कामासाठी वापरता येत नाही. सहाशे कोटी रुपये खात्यात असताना आणि जनता संकटात असताना जे एक पैसाही खर्च करू शकले नाहीत ते आता दुसऱ्यांना सल्ला देण्याचा प्रयत्न करतात, हे योग्य नाही, असा टोला त्यांनी साधला. या फंडचे आता काय करायचे हा प्रश्न सरकारसमोर आहे, असेही उपमुख्यमंत्र्यांनी म्हटले आहे. एकंदरीत शेतकरी कर्जमाफीबाबत सरकार गांभीर्याने विचार करत असून तातडीच्या मदतीद्वारे शेतकऱ्यांना दिलासा देण्यावर सध्या भर दिला जात आहे. घोषणापत्रातील आश्वासनांची पूर्तता करण्याची सरकारची वचनबद्धता कायम असून शेतकऱ्यांचे हित साधण्यासाठी योग्य ती पावले उचलली जाणार आहेत, असा विश्वास देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. सरकारच्या.